नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. परभणी घटनेच्या निषेधार्थ पाटण तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चा, तर तहसीलदार यांना निवेदन सादर.
बांगलादेशमध्ये भारतीयांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा.
परभणी येथील झालेल्या निंदनीय घटनेचा बांगलादेशमध्ये हिंदूवरील झालेल्या अमानुष हल्ल्याच्या निषेधार्थ पाटण तालुक्यातील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी पाटण तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला.
हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनापासून सुरू झाला. तो पाटण जुना बसस्थानक, झेंडा चौक मार्गे लायब्ररी चौकातून पाटण तहसीलदार असा काढण्यात आला होता. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोर्चाप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील, पोलीस निरीक्षक अविनाश कवटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो पोलीस कस्टडीमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना मारहाण करून त्यांना मृत्यू आला, त्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अधिकाऱ्यावर कठोर अशी कारवाई करावी अशी पाटण तालुक्या वतीने विनंती करतो.
बांगलादेशाचे आपले भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावरती सुद्धा अमानुष हल्ले झालेले आहेत. त्या घटनेचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीनं निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याला न्याय मिळावा, त्याच्यावरती झालेला अमानुष हल्ल्याचा मी निषेध करतो.
अशोक कोरमाड त्या अधिकारी, हा भीमा कोरेगावला दंगा झाला त्या अधिकारी तिथंच होतो. काल परभणीला ते झालं तोच अधिकारी आहे. म्हणजे मग त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबन झालं पाहिजे किंवा हत्या त्या माणसाने केली त्या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे त्याच्यावरती. हे सगळं आपण करण्यासाठी आपण आंदोलन केले. या ठिकाणी सर्वांनी सहभागी दर्शवली. हा त्याचा मी या ठिकाणी ह्या सगळ्या याला दोषी प्रशासन, पण या ठिकाणी असणारं हे सरकार आहे ते दोषी आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
आणि या संपूर्ण रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, पाटण.